नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. काय म्हणताय मग, मुलाचं लग्न जमत नाहीये? गावोगावी फिरून झालंय, पाहुणे रावळे बघून झाले आहेत, पण अजून मनासारखी सून काय मिळत नाहीये, बरोबर ना? तर आता काळजी करू नका. सोलापुरातील एका प्रतिष्ठित घरातील मुलीचा बायोडाटा आज आपल्याकडे आलेला आहे. मुलगी सुशिक्षित आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपली रीतभात जपणारी आहे. मंडळी, फक्त एकच करा, घाई गडबड करू नका आणि मुलीची सर्व माहिती शेवटपर्यंत नक्कीच बघा. मुलीचे नाव आहे प्रतीक्षा सावंत. शिक्षण त्यांचे ग्रॅज्युएशन झालेले आहे. तसेच यांचे गाव आहे तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपल्या सोलापूरची माणसं कशी साधी, सरळ आणि प्रेमळ असतात हे तुम्हाला सांगायला लागू नये. हे सावंत कुटुंब सुद्धा अशाच मोठ्या मनाचे आहे. यांची जात येते हिंदू मराठा. मुलीची जन्म तारीख आहे एकोणीसशे सत्त्याण्णव. जन्म ठिकाण त्यांचे सोलापूर आहे. यांचे दैवत साळुंखींचा पंख. मुलीचा रंग गोरा असून रास त्यांची मिथुन आहे. मंडळी, हे स्थळ खूप चांगलं आहे. तसेच मुलगी शिकलेली सुद्धा आहे. यांच्या अपेक्षा फक्त एवढ्याच आहेत की मुलगा निर्व्यसनी असावा, त्याचे स्वतःचे घर असावे, तसेच नोकरी किंवा व्यवसाय करणारा मुलगा यांना चालेल, अशा नाममात्र अपेक्षा या मुलीच्या आहेत. शेताची अशी काय अटही त्यांना नाही आहे. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्कही करू शकता. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून एक चांगली अशी कमेंट तुम्ही व्हिडिओच्या खाली करू शकता. तसेच तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. धन्यवाद.